नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti mla चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या बागेतील पाचट टाकण्याचं काम हे पूर्ण झालेलं आहे. तर बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की दादा पाणी नियोजनाविषयी तुम्ही व्हिडिओ बनवा. तर आम्ही आज पाणी नियोजनाविषयी व्हिडिओ बनवत आहोत. जर तुम्ही आमचा व्हिडिओ बघत असाल तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात.
तर शेतकरी मित्रांनो, आम्ही पहिल्या दिवसापासनं तर आजपर्यंत पूर्ण पाणी नियोजन या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आम्ही जेव्हा पहिल्यांदा बागेला पाणी लावलं तेव्हा पहिले 3 दिवस 5-5 तास पाणी दिलं आम्ही. पहिले तिन्ही दिवस म्हणजे एका दिवसाला 5 तास, दुसऱ्या दिवसाला 5 तास, तिसऱ्या दिवसाला 5 तास, असं आम्ही 15 तास पाणी दिलेलं आहे. त्यानंतर 15 तास पाणी दिल्याच्यानंतर आम्ही 8 दिवस कुठल्याही प्रकारचं पाणी दिलेलं नाही बागेला. आणि मग 8 दिवसाच्या नंतर आम्ही एका दिवसाआड किंवा 2 दिवसाआड आम्ही 1.5-1.5 तास पाणी दिलं. तर शेतकरी मित्रांनो, पाणी नियोजनाचा हा जो भाग आहे, पाणी नियोजनाचा भाग या प्रत्येक डाळिंबाच्या स्टेजमध्ये बदलत राहतो. तर सेटिंग अवस्थेत वेगळं पाणी नियोजन लागतं आणि जेव्हा आपली गाठ सेट होऊन जाते त्यानंतर वेगळं, आणि आपला बाग जेव्हा हार्वेस्टिंगला येतो तेव्हा वेगळं, अशा 3 ते 4 टप्प्यात आपल्याला पाणी नियोजन असतं. प्रत्येक वेळेस पाणी नियोजन हे सारखं राहत नाही, बदलत चालतं पाणी नियोजन. तर मित्रांनो, आम्ही पहिले 3 दिवस 5-5 तास 15 तास पाणी दिल्याच्या नंतर 8 दिवसानंतर आम्ही 2 दिवसानंतर 1.5 तास पाणी, असं आम्ही परत 10 दिवस ही रुटीन ठेवली आम्ही. तर मग जसं हीट किंवा उष्णता वाढायला लागली किंवा ऊन जास्त पडायला लागलं तर आपल्या डाळिंब बागेत फिरत असताना तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की एखादी मादी जर आपल्याला नर्वस दिसली किंवा मग एका झाडावर 2-3 माद्या नर्वस दिसल्या तर आपल्याला लगेच त्यावेळेस आपल्याला पाणी नियोजन हे बदलायला लागतं.
मित्रांनो, या स्टेजवरती आल्यावर आपण सकाळी बागेत जाऊन बघायचं की आपल्या बागेतील ज्या गुंजा आहेत त्या खाली पडतायत किंवा नर्वस होत आहेत, त्याप्रमाणे आपण पाण्याचं नियोजन करायचं.
तर ज्यावेळेस बागेतील गुंजा ज्या आहेत त्या थोडंसं नर्वस वाटल्या तर आपल्याला एका दिवसाआड किंवा 2 दिवसाआड आपण जे 2 तास किंवा 1.5 तास पाणी देत होतो त्याच्यात 20-25 मिनटं किंवा अर्धा तास परत आपल्याला पाणी वाढवायचं आहे. मित्रांनो, आता माझा प्लॉट आता 31 दिवसाचा झालेला आहे. तर 31 दिवसाच्या प्लॉटला किती पाणी द्यावं लागतं? तर बऱ्याच शेतकरी बांधवांना अजून पाण्याच्या नियोजनाविषयी बरेच शेतकरी बांधव कमेंट करतात. तर पाण्याचं नियोजन हे आपल्या बागेवरती डिपेंड असतं, जमिनीवरती डिपेंड असतं. तर आमच्या प्लॉटमध्ये आम्ही शेणखत टाकले, मक्याची कुटी टाकलेली आहे आणि आता परत पाचट टाकलेलं आहे. तर भरपूर शेतकरी बांधवांचे कमेंट राहतात की आपण थोडंसं आळं कोरल्यानंतर आपल्याला जर ओलावा दिसत असेल तर आपण पाणी कमी करावं. पण ही जी डाळिंबची सेटिंग स्टेज आहे त्या सेटिंग स्टेजमध्ये डाळिंबाला चांगल्या प्रकारचं पाणी लागतं, म्हणजे जास्त पाणी लागत असतं. तर आता हीटसुद्धा भरपूर प्रमाणात पडत आहे. तर आम्ही एका दिवसाआड 2 तास असं पाण्याचे नियोजन या स्टेजमध्ये करतो आहे. तर मित्रांनो, जमीनचा पत हलका असल्यामुळे ते आपल्याला पाणी नियोजन हे आपल्याला जमिनीनुसार हे बदलत राहतं. पण आमची जमीन आहे ती थोडीशी हलकी असल्यामुळे तर आम्हाला आत्ता या मिनटाला आम्ही एका दिवसाआड 2 तास पाणी देत आहोत. हे सुद्धा पाण्याचं नियोजन एखाद्या आपल्या प्लॉटमध्ये जर एखादं ड्रीप लीक असेल किंवा त्याच्यातनं जास्त पाणी जात असेल तर त्या झाडावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. तुम्ही बाकीच्या झाडांपेक्षा त्या झाडाला जास्त माध्या किंवा मग जास्त प्रमाणात फुलं लागला असेल हे सुद्धा आपल्या लक्षात येतं, कारण त्या झाडाला जास्त पाणी जातं. त्या झाडाच्या हिशोबाने आपल्याला बाकीच्या झाडांनासुद्धा पाणी वाढवायचं आहे. हे आज आमचं आत्ताचं पाण्याचे नियोजन हे या स्टेजला चालू आहे.
तर मित्रांनो, आमचा बाग हा 30 दिवसांचा झालेला आहे. तर पाण्याचं नियोजन हे वेळोवेळी व्यवस्थित दिलं पाहिजे आणि ज्या ड्रिपने जर जास्त पाणी गेलं असेल तर त्या जागेवरती फुलवर एकदम छान आलेलं असतं, नरकळी ही खूप छान आलेली असते. आणि ज्या जागेवरती ड्रीप बंद असेल तर त्या जागेवरती ज्या आपल्या मादी कळी आहेत त्या मादी कळीचे स्ट्रोक कमी असतात.
जिथं ड्रीप बंद असेल तिथं मादी कळीचा स्ट्रोकसुद्धा कमी असतो आणि पूर्ण प्लॉटला जर तुम्ही पाणी कमी दिलं तर मादी कळी पाहिजे तशी म्हणावी तशी एवढी स्ट्रॉंग दिसत नाही. त्यामुळे हे जे पाण्याचे नियोजन आहे हे पाण्याचे नियोजन सेटिंग अवस्थेत आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्याला लक्ष ठेवायला लागेल की आपल्या बागेत गळ होत नाही ना, पाणी कमी पडत नाही ना. तर अशा सगळ्या गोष्टींमध्ये आपण आपल्या स्वतःच्या प्लॉटवर किंवा जमिनीचा पत ओळखून आपल्याला पाण्याचं नियोजन हे पूर्णपणे करायचं आहे.
मित्रांनो, जे आपण झाडाला पाणी देतो ना, हे पाणी सायंकाळी द्यायचं, सकाळी द्यायचं नाही. कारण की सायंकाळी जमीन ही थंड झालेली असते आणि त्या पाण्याचा जमिनीला पूर्णपणे उपयोग होतो. जर आपण सकाळी दिलं तर ते सकाळी उष्णता असते आणि उष्णतेमुळे त्या पाण्याचं बाष्पीभवन होत असतं.
तर शेतकरी मित्रांनो, हे जे आम्ही नियोजन करतोय आता हे डाळिंबाची हे सेटिंग होई तोपर्यंत आहे, म्हणजे गाठ जेव्हापर्यंत सेटिंग होते तोपर्यंत आहे. गाठ सेटिंग झाल्याच्यानंतर आम्ही परत नियोजन हे बदलत राहू आणि हे नियोजन आम्ही जसं पाण्याचे नियोजन बदलत राहू तसा तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत आम्ही तुम्हाला ते सांगत जाऊ व्हिडिओ टाकून.
मित्रांनो, ज्याच्या त्याच्या जमिनीनुसार हे पाण्याचं नियोजन असतं. आमची जमीन थोडीशी हलकी असल्यामुळे आमचं नियोजन असं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.